जय जय रामकृष्ण हरिमाऊली, ओम नमः शिवाय. आज श्रावण शुद्ध सप्तमी, द्वितीय श्रावण सोमवार आणि त्यानिमित्ताने आपण एका नवीन shivalay, एका नवीन शिवमंदिराला भेट देणार आहे. आणि या मंदिराकडे जाणारा रस्ता आहे धनेश्वर महादेव मंदिराकडे. धानोरे या गावात स्थित असलेले हे मंदिर आहे. द्वितीय श्रावण सोमवारी आजची शिवमोठ टिळे आणि हे धनेश्वर महाराजांच्या दर्शनाकरता आपण जाणार आहे. इथून हा कळस घुमट दिसतोय आणि हा पूर्ण व्हिडिओ हेडफोन लावून ऐका. एक काही ठिकाणी आवाज कमी येण्याची शक्यता आहे. हेडफोनमध्ये तुम्हाला बारीक सारीक गोष्टी कळतील. धन्यवाद. हा पलीकडे दिसतोय तो डोंगर आहे आणि डोंगर आणि इथूनच इंद्रायणीचा घाट परिसर आहे. आळंदीपासून हे अगदी जवळच आहे धानोरी गावात. श्री क्षेत्र धनेश्वर महाराज मंदिर आणि घाट परिसराचा मुख्य प्रवेशद्वार.
राम राम मामा.
आजूबाजूला गर्द झाडी, इंद्रायणीचा घाट परिसर. आणि धनेश्वर महाराजांचं मंदिर भव्य दिव्य.
मनोज वाडे.
पण उन्हाळ्यात पडली नव्हती का?
हा.
मग म्हणलं आता काय केलं?
ते मोबाईल काय असतं खरेदीचं?
धनेश्वर महाराजांचं दर्शन संपन्न झालेलं आहे आणि हा मंदिर परिसर निसर्गरम्य. इथं स्वच्छतेची रोज स्वच्छता ही रोज केली जाते, त्यामुळे हा परिसर इतका सुंदर आणि टापटीप दिसतोय दिसतोय आपल्याला. मागच्या मंदिरावर कशा घुमटावर बऱ्याच संतांच्या मूर्ती होत्या. मागच्या shravani somvar आपण आभायेश्वर मंदिर घेतलं होतं, तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि तसाच घुमट काहीसा आपल्याला या ठिकाणी पण दिसतोय. जशी शंकराच्या पिंडीला अर्धी प्रदक्षिणा घालतात, तशी मंदिराला सुद्धा अर्धीच प्रदक्षिणा मारायची असते. इथून परत माघारी जायचं आणि पलीकडून अर्धी मारायची, म्हणजे दर्शन हे सफल होत असतं.
आहे तिथून दूर गेलतो आम्ही. गाडी खाली नाही जात. खाली वरती लावावं लागतं. आणि तिथून खालून आहे रस्ता, पण त्या लोकांना माहिती.
लई ते
हा.
लय खाली होती असं.
लय खाली.
लय मस्त जागा बिगा आहे.
मंदिराला अर्धी प्रदक्षिणा घातल्यानंतर ना इथून कळसाचं दर्शन घ्या आणि परत इथून माघारी फिरा. पूर्ण गोल प्रदक्षिणा अजिबात करू नका. तर आताच आपण मंदिर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, दर्शन, गाभारा आणि मंदिर परिसर पाहिला.
नवीन
तर हे मंदिर ज्या गावात स्थित आहे ते गावकरी आपल्यासोबत काही आणि ह्या यांच्याकडून आपण मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहे. मंदिर कधी झालं, कधी जीर्णोद्धार झाला, हे नवीन काम कधी झाले, जुनं कसं मंदिर होतं. बरं, याचे इथं यांच्याकडून थोडी माहिती घेतली असता मला समजले की जुने काही अवशेष या मंदिराचे इथं पाठीमागच्या साईडला, तिकडं पण आपण जाणार आहे. तर रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण
हां, तर तुमचं नाव सांगा पहिले.
नारायण किसन गावडे.
हां.
मा इथं दोन आहेत, परंतु एक सांगतो. माझं नाव नारायण किसन गावडे, वडिलाचं नाव किसन लक्ष्मण गावडे.
हं. हं.
हा,
बरं, आता या मंदिराबाबत सांगा आम्हाला माहिती.
हे मंदिर पांडवकालीन आहे, पुरातन आहे.
हं.
त्या मंदिराची पार्श्वभूमी जुन्या लोकांनी मला सांगितलेली आहे की इसवी सन सनापूर्वी चाकण एक चक्री नगरी राजा होता.
हं.
त्या राजाने ह्या राजाने हे मंदिर बांधण्यासाठी प्रयत्न केला.
थोडं मोठ्याने. हां.
भीमाचं पाणी आणून त्याने ते मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते मंदिर बांधून त्याला इथलं धन घेऊन जायचं होतं.
हं.
त्याच्या मूर्ती इथं अजून आहेत, जुन्या इंद्रायणीच्या शेजारी लावलेल्या आहेत.
बर. हं.
त्यावेळी त्याला हे मंदिर बांधता आलं नाही, अर्ध मंदिर झालं आणि त्या राजाने नंदीचं मुंडकं कापून नदीत टाकलेलं आहे.
बर.
तो पुरावा आमच्या नदीत आहे अजून, जुना नंदी.
बर.
हा, आणि हे इसवी सन सनापूर्वी पांडवकालीन आहे. ज्यावेळी एक चक्रनगरी राजा होता त्यावेळी चाकण परिसरामध्ये एक एक बाजूला रोटाईचं तळं म्हणून आहे, तेथे बकासूर नावाचा राक्षस राहत होता. तो राक्षस पंचक्रोशी सर्वांना त्रास देत होता, म्हणून त्याला नियम ठेवला होता, त्याला रोज एक गाडाभर अन्न आणि दोन रेडे आणि एक माणूस द्यावा लागत होता. तेव्हा चाकणच्या एका ब्राह्मणाच्या घरावर पाळी आली आणि त्या राजाने सांगितलं, ज्याचं त्याने प्रत्येक म्हणजे ही प्रथा सबंध चाकणच्या परि पंचक्रोशीत होती, एकट्या चाकणवर नव्हती, तेव्हा सर्व गावांनी होती.
हं.
तेव्हा धनेश्वर नगरीमध्ये धनेरी नाव होतं पूर्वीचं आणि तेथे धान पांडवकालीन हे मंदिर बांधण्यात आलं होतं. तेव्हा तिथून संपत्ती घेण्यासाठी तो राजा इथं आला आणि नंदी ते त्याला पूर्ण झालं नाही आणि नंदीचं मुंडकं कापून पाण्यात टाकलेलं आहे. त्याचवेळी भीमाने त्याच काळात बकासूर राक्षसाचा वध केलेला आहे आणि त्यावेळी धानोरं गाव हे संपूर्ण ब्राह्मणाचं होतं आणि आमचे गावडे मंडळी केंदूरवरून पंधराव्या शतकात इथं आलेले आहे आणि पंधराव्या शतकात आली त्यावेळी मी पाटील घराण्यातला असल्या कारणाने माझ्याकडं पंधराव्या शतकापासून वंशवेळ आमची आहे आहे.
बर
त्या वंशवेळमध्ये आमचा पूर्वज मूळ पुरुष नरसोबा आठ मुलं घेऊन आला. त्यातली तीन पाच मुलांचा वंश वाढला, तीन मुलांचं बुडीत झालं. तेव्हा पाच मुलांचे पाच वाडे तयार झाले. तो नकाशा माझ्याकडे होता, पण आता दुसरीकडे गेलेला आहे. त्यामुळे इथे संपूर्ण गावड्याचं गाव तयार झालं.
मंदिराची माहिती
त्याच्यानंतर त्यांचा दुसरा चुलत भाऊ हा कालांतरी आला, त्याला दुसरी बाजू देण्यात आली. त्याच्यानंतर तिसरा भाऊ आला, त्याला दोघांच्या मधी बसवण्यात आलं. असे आमच्या गावात तीन ग्रुप आहेत भाऊ भावकीचे, गावडे मंडळीचे. पहिला आला पाच मुलांचा, त्याला पूर्वेला बसवला. दुसरा आला त्याला पश्चिमेला बसवला. तिसरा भाऊ धाकटा आला म्हणून त्याला मधी बसवण्यात आले. एवढी माहिती मला जुन्या लोकांनी सांगितलेली आहे आणि वंशवेळ नकाशाप्रमाणे ती खरी आहे. त्याच्यानंतर जसजसे छत्रपती राजांनी जसजशा जहागिऱ्या दिल्या तसतसे इनाम जमीन वाटण्यात आल्या आणि त्या इनाम जमिनी फक्त पाटील घराण्यालाच वाटण्यात आल्या. येथून पुढे पाटीलकीवरून त्या गावचा वादिवाद पुन्हा तीन भावात चालू झाला, दोन भावात चालू झाला, एक नंबर आणि दोन भावात तो वाद चालू झाला. पुढे कोर्टाने ती तो न्याय एका डोंबाऱ्याकडून दिलेला आहे. तो डोंबा गावात डोंबाऱ्याचा खेळ चालला असता ज्या माणसाने शाल त्याला बक्षीस दिली त्या डोंबाऱ्याच्या साक्षीहून पाटीलकी ही कायमची एका बाजूला राहिली. आत्ता नवीन सरकारच्या कायद्याप्रमाणे ही पाटीलकी आत्ता फिरती झालेली आहे.
बर
त्याप्रमाणे ही पाटीलकी गेली दुसरीकडे गेलेली आहे.
बर
गाव मंदिराची माहिती सांगा.
आता मंदिराची माहिती अशी, पूर्व पांडवकालीन मंदिर आहे आणि त्या मंदिराचा ही माहिती मला जुन्या लोकांनी अशी दिलेली आहे.
बर आणि हे साधारण आता सहावं मंडळ हे किती वर्षापूर्वीचं आहे?
हे मन हे मंदिर आपलं किती सालात झालेलं आहे? ते आता नवीनच कधी झाले?
कमीत कमी
नवीन मला वाटतं दोन हजार एक तास दोन हजार
दोन हजार ते दोन हजार चारच्या आसपास झाले.
हा दोन हजार एक ते दोन हजार चार.
दोन हजार एक चारच्या आसपास हा मंडप झालेला आहे नवीन. जुना मंडप नव्हता पहिले, नंतर झालेला आहे मंडप हा.
बर हम्म
आणि धनेश्वरावरूनच गावचं नाव नाही का धानोरे पडलेले,
हा
धन धनेश्वर
धानोरे धनेश्वराचे
नाही, पूर्वी नाव धनेरी नगरी
महाराजांमुळं.
धन
होती ह्या गावचं नाव, आता धानोरे पडले.
बर
आणि धानोरे हे धनेश्वराचं मंदिर, मी माझं नाव घ्या, मी
पावनभूमी.
हां
स्वतः हे मंदिर मध्य प्रदेशमध्ये पाहिलेलं आहे. चारीधाम यात्रेला गेलो तेव्हा मध्य प्रदेशमध्ये धनेश्वराचं मंदिर असंच आहे आणि असंच त्या मंदिरात तिथे शोभा आहे.
हम्म
मी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चारीधाम यात्रा केली तेव्हा ते यातमध्ये मध्य प्रदेशमध्ये मुक्कामाला होतो धनेश्वराच्या मंदिरात. त्यावेळी हे धनेश्वराचं मंदिर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहे.
बर.
हे शिवरात्रीला येथे मोठा कार्य,
शिवरात्रीला याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम होतो.
शिवरात्रीला.
हा हो,
हा ऐकून घ्या,
बर.
शिवरात्री लय मोठा आहे.
शिवरात्रीला येथे मोठा कार्यक्रम होतो. माझा मित्र चंद्रकांत जिजाबा गावडे हा तेथे त्यांच्या सौजन्याने हे मंदिर
त्यांच्या सौजन्याने नाही का मोठा कार्यक्रम होतो,
अच्छा.
बांधलेलं आहे आणि त्यांनी दरवर्षी महाशिवरात्रीला जवळजवळ दहा हजार माणसाचं अन्नदान केलं जातंय.
मोठ अन्नदान करतात.
बरोबर. आणि मला कळलं की या अं, पूर्ण मंदिर परिसराचा खर्च एकाच माणसाने उचललेला आहे.
हा तेच
ते ते त्यांनीच तेच
हा एकाच एकाच त्यांनी चंद्रकांत जिजाबा गावडे यांनी
त्यांनी
हम्म.
पूर्ण मंदिराचं सुशोभीकरण नाही का
एक कोटी रुपये सुशोभीकरण करण्यात एक कोटी रुपये खर्च करून ते मंदिर सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे.
हा, मंदिर परिसराचा.
अजून नाही का बा खर्च आहे म्हणजे प्रस्तावित आहे, पण त्यांनी चा- हळूहळू चालू आहे काम त्याचं नाही का.
हम्म. बर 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 बर. अत्यंत सुंदर माहिती दिलेली आहे. आणि या मंदिराचे आपण आता अवशेष पाहणार आहोत पलीकडे. मंदिराचे जुने अवशेष आणि याच्यावरूनच अंदाज येतोय किती पुरातन अ, शिल्पकला पाहू शकतो आपण आणि किती जुनं कोरीवकाम आहे हे लक्षात येईल आपल्या. साधारणतः सातशे वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे या मंदिराला. आणि बरेचसे अवशेष अवशेष अजून एक
दाखवतो ना तुम्हाला, काय नाही हरकत. दाखवतो ना, हाय तिकडे.
एक मुंडकं नसलेला नंदी पण आहे इथं, तो खाली पाण्यात आहे, तर तिकडे पण जाणार होतो आपण.
तो तो पाण्यात येतो खाली.
तर ना गावातली नव्वद नाही शंभर टक्के लोक येऊन सोमवारच नाही का
बरोबर.
बाहेरून पण येतात भरपूर लोक.
बाहेरून पण शेजारच्या पण
पूर्वी सगळ्या त्या टायमातल्या इकडे पण येत
हनुमानाची मूर्ती
नाही, मग ती वेगळीच आहे काळातली, आताची नाही आहे तिकडे.
आता पण बनवून
नाही नाही, ते त्या काळात
काही भंगलेल्या मूर्ती आहेत त्या काळातल्या आणि काही अजूनही चांगल्या स्वरूपात आहेत.
तिथे एक आहे, तिथे एक. ते काय इथे नाही.
पुरातन मंदिर आहे पण
हम्म, बरोबर.
रात्र का ते जुनं फार. बघा इकडून, बघा इकडून.
हा दगडी घंटा आहे.
हा घंट्याचं ते कडी लावायची वरची, तेव्हा ते कोरीव.
पुरातन जे मंदिर होतं दगडी बांधकाम त्यावेळेचा हा घंटा आहे.
त्याला घंटा अडकवलेला होता.
हम्म. बघा इकडे. त्याच्यावर ते मागं पण एक माणसं असती, त्यांनी पण मला असं विचारलं की किती काय म्हणलं, बघा हे असा अंदाज आहे बुवा, आता याच्यावरती तुम्ही अभ्यास करू शकता की नाही, कसं काय बघा.
हा, बरोबर.
ते सगळं ते जुन्या काळातलं कमानीचं.
हे काय नक्की? कमान.
हा, आणि ते मगाशी तुम्ही
हे दगडी कमान आहे.
मंदिर
पाहिले तिथून ते
हा,
साईडला खांबळे, दोन खांबळे होते
असं ते खांबे आणि हे वरचे कमान किती ते जुन्या काळातली.
बर. अच्छा.
एकदम.
हम्म, हे सगळं
हे मंदिर आहे ना, इथं सूर्यदर्शन होतं, पेंडीवरती सूर्यप्रकाश पडतो, स- पूर्व दिशेला आहे तोंड त्याचं.
होतं.
आणि अं, आता ही माहिती सांगा तुम्ही, आता जी सांगितली ती पाच ला- अं, एका लाईनीत येते मंदिरात.
मंदिर गोलेगावमध्ये अरण्येश्वर, वडगावच्या तिथं खोपेश्वर, निरगुडीमध्ये रामेश्वर, धानोऱ्यामध्ये धनेश्वर आणि चरलीमध्ये वाघेश्वर ही मंदिरं इंद्रायणीच्या कडेला एका लाईनीमध्ये पाचशे मंदिरं आहेत.
हम्म. हा. हम्म. बर.
पुरातन कालामधली आहेत, पांडवकालीनमधली आहेत.
बर.
एवढंच फक्त माहिती आहे.
आणि फक्त ते या खोपेश्वराचं मंदिर मुख या बाजूला, कुठल्या दिशेला?
हा हा. हा बरोबर, पूर्व पूर्व पश्चिमेला, पश्चिमेला
हा, पश्चिमेला. आणि या सगळ्यांचं पूर्वेकडे तोंड आहे.
पूर्वेकडे आहेत. आणि प्रत्येक व थंडीमध्ये व सूर्यदर्शन हे पिंडीला झाल्याशिवाय राहत नाही आहे.
बर.
बघायचं असेल तर तुम्ही कधी पण येऊ शकता.
बर बरं. हे मामा स्वच्छतेचं अत्यंत चांगलं प- काम करतात हे मंदिरात. आणि तुमचं नाव सांगा.
शिवाजी पोपट गावडे, धानोरे.
धन्यवाद, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
पुढच्या सोमवारी देखील एक नवीन शिवमंदिर आपण पाहणार आहोत. आणि मागच्या सोमवारचा अभयेश्वर महादेव मंदिराचा व्हिडिओ आपण पाहू शकता चॅनलवरती. आणि आज हे धनेश्वराचं मन darshan संपन्न झालेलं आहे. तर असेच नवीन नवीन आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या एकादशी वारी नावाचा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजेच तुम्हाला नवीन येणाऱ्या नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओचे. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.